हां.
हा.
हॅलो, नमस्कार मित्रांनो. मी आता सिम्बायोसिस विद्यापीठ आणि संशोधन केंद्र, पुणे या ठिकाणी मेडिकल ॲडमिशनसाठी तपास करायला आलेलो होतो आणि इथे शेजारीच फार मोठं हॉस्पिटल आहे. तिथे मी माझे पूर्ण बॉडी चेकअप केला. या ठिकाणी पूर्ण फ्री ऑफ औषध उपचार केले जातात, कुठल्या प्रकारचा चार्ज घेतला जात नाही. आणि मग मी ठरवलं की इथे मला वेळ होता, तर मी माझं शरीर पूर्ण बॉडी चेक कर करायचा विचार केला. तर मी इथे पूर्ण बॉडी चेकअप केल्यानंतर मला जो रिपोर्ट्स मिळाला तो पर पूर्णतः नील मिळाला. मला ई सी जी वगैरे एकदम नॉर्मल निघाला होता. सर्व काही नॉर्मलमध्ये रिपोर्ट्स आले माझे. आणि मी देवाला खरोखर आभार मानतो की माझ्या कुठल्या प्रकारच्या माझ्या बॉडीमध्ये, इंटरनल बॉडीमध्ये कुठल्या प्रकारची व्याधी नाही. मी देवाचे लाख लाख आभार मानेन, कारण माझ्याजवळ मी असं काही सप्लिमेंट घेत आहे, जे काही Nutrilite आहे, जगातला नंबर वन ब्रँड जो म्हटला जातो, ज्याला नव्वद वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे, असा ब्रँड मी माझ्या माझ्या अं, आहारात घेत असतो. त्याच्यामुळे आज मी माझं पूर्णतः शरीर कुठल्या प्रकारचा त्रास नाही, मला हार्टचा तर अजिबात त्रास नाही. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस माझी बॉडी चेकअप करत होते, तर प्रत्यक्ष इथले जे एम डी डॉक्टर आहेत ते पण मला विचार क म्हटले की सर, तुम्ही काही घेता का होता? मी त्यांना त्यावेळेस सांगितलं की मी जगातला नंबर वन ब्रँड Nutrilite घेत आहे. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सर, हा ब्रँड कधी बंद करू नका, तुमच्या शरीराला खरोखर चांगला आहे. आणि मी खरोखर देवाला धन्यवाद व्यक्त करतो की अशा प्रकारचा ब्रँड माझ्या आयुष्यात आला. Thank God. ज्यांनी मला ब्रॅ मला हे सर्व काही दिलं ते नामदेव बेलदार सर यांचे मी लाख लाख आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. Thank you God, thank you, thank you.